हा मकबरा कसा झाला आहे, कसं नाही, ताजमहलमध्ये याच्यामध्ये काय फरक आहे, औरंगाबाद नाव कसं झालं आहे, आता हे पूर्ण डिटेल माहिती इथं आहे.
हा, लगेच. आम्ही ना.
समाधी बघायचं काम तुमचं आहे. आता व्यवस्थित ऐका. हे ताजमहल जे आहे त्याची कॉपी केलेली आहे, पण ताजमहल याच्यापेक्षा डबल आहे, मोठा आहे. ते पूर्ण मार्बलमध्ये बांधलं आहे. हे मार्बल नाही, हे पूर्ण प्लास्टरमध्ये काम केलं आहे. ताजमहलला जे कुराण लिहिलेले आहे अरबीमध्ये आतमध्ये, इथं कुराण लिहिलेलं नाही. कुराण का नाही लिहिलं? कारण की कुराण लिहिलं ते प्लास्टर खराब होणार. ताजमहलमध्ये कुराण लिहिलं ते खराब होणार नाही, कारण की ते पांढरे शुभ्र मार्बल आहे. त्यामुळे शहाजहांनी मुमताजसाठी 3 करोडमध्ये ताजमहल बांधला आहे. ते बायकोचं प्रेम आहे आणि हे मुलांना बांधलं आपल्या आईच्या आठवणीसाठी, म्हणून हे आईचं प्रेम आहे. आईचं प्रेम. एक कंगन विकून, एक कंगनची किंमत त्यावेळी 6,68,203 रुपये 7 आण्यामध्ये हे पूर्ण बिल्डिंग झाली त्यावेळी. आणि आग्र्याचा ताजमहल 3 करोडमध्ये, कारण की ते पांढरे शुभ्र मार्बल आहे. हे मार्बल नाही, हे प्लास्टरमध्ये काम केलं आहे. आणि औरंगजेबपासनं औरंगाबाद नाव झालं आहे. त्याचं नाव पूर्वी फतेहपूर सिक्री होतं, जसं आग्र्याजवळ फतेहपूर सिक्री आहे. त्यानंतर खडकी, जे बाजार खडकी पुण्याला आहे. तिसरं नाव औरंगजेबपासनं औरंगाबाद नाव झालं आहे. आणि चौथं नाव आहे आता संभाजीनगर, आता नवीन दिलेलं आहे.
चला.
ताजमहलमध्ये, हां, ऐकून घ्या, पूर्ण माहिती इथं आहे. ताजमहलमध्ये हे भिंत नाही आहे, एकदम ओपन गार्डन केलेलं आहे आणि त्याचं फुवारेमधनं पाणी यायचं.
हम्म.
ते डोंगरी.
मग नाही, माझं ऐका ना, मग ते औरंगजेब राहायला कुठं होते?
अहमदनगरला, अहमदनगर इथं.
मग इथं कशाला आले होते?
हे इथंच राहायचे ना. अहमदनगर म्हणजे औरंगाबादमध्ये. औरंगजेबपासून औरंगाबाद नाव झालंय ना.
अहमदनगरला राहत होते ना?
हा, तर याचं नाव औरंगाबाद नाव झालंय ना, त्याच्यामुळे औरंगजेबपासून औरंगाबाद.
हा हा औरंगाबाद.
त्यामुळे तुम्हाला सांगितलं, पहिले याचं नाव फतेहपूर सिक्री होतं, जसं आग्रेजवळ आहे.
हा हा. मग नाही, माझं म्हणणं आहे, मग हे महल झाला तर मग इथं राहत कोण होत?
मग हे फक्त स्मारक आहे हो.
अरे हा.
बॉडी दफन केलेली आहे.
हा हा.
ते वरनं बघायचं आहे, बाकी आतमध्ये बंद झालं.
राहत नव्हते ते, त्यांची बॉडी.
हे ती बॉडी दफन केली.
औरंगजेब इथं आहे का आता?
औरंगजेब राहायचा अहमदनगरला.
हा हा.
तिथं वारल्यानंतर त्याला दफन केलं. खुलताबाद म्हणून गाव आहे, दौलताबादच्या पुढे खुलताबाद आहे.
हा, खुलताबाद. हा हा.
तिथं त्याची बॉडी दफन केलेली आणि त्याची स्वतःची बॉडी 14 रुपये 75 पैशामध्ये झालेली.
हा हा.
एवढा मोठा बादशाह असून का तो आपला त्यांनी कुराण लिहायचा, टोप्या शिवायचा, विविंग करायचा, त्याच्यामध्ये गुजारा करायचा औरंगजेब.
हा. कलाकार होता बा तो.
हा पब्लिकचा पैसा यूज करत नव्हता. तो नव्हता विचार करत तर माझ्या बायकोचा एवढा सुंदर मकबरा झाला पाहिजे. त्याच्यामुळे त्यांनी अलाउन्स केलं आहे की माझ्या मुलाला मार्बल देणं बंद करा. शेवटला ते औरंगजेबच्या मुलाला सांगितलं औरंगजेबने, कारण की तो खूप स्ट्रिक्ट बादशाह होता.
कोणी कोणी सांगितलं? हा. हा का?
त्यांनी आपली स्वतःची कबर मातीमध्ये झालेली.
अरे बाप.
खुलताबादमध्ये इथनं 18 किलोमीटर आहे. त्याच्या कबरीवर काही सील्ड नाही, एकदम चिकट नाही, स्टिक बादशाह होता तो.
एवढा चिकट होता तो.
स्वतःच्या पैशातून करायचो.
हा, ठीक होता एकदम.
तो पब्लिकचा पैसा खुद खुद स्वतःच्या वडिलाला त्यांनी कैद केलंय शहाजहानला.
तसं हा टॅक्समधून घेत नव्हता.
ते कैद का केलंय?
हा.
3 करोडमध्ये ताजमहल पब्लिक लुटून ताजमहल बांधलाय.
हा हा.
जेव्हा औरंगजेबला माहिती पडलं की माझ्या मुलांनी, माझ्या वडिलांनी माझ्या आईसाठी ताजमहल बांधलाय, ते खोटं बांधलंय, म्हणून तो खूप स्ट्रिक्ट बादशाह होता. म्हणून त्याची कबर स्वतःची 14 रुपये 75 पैसेमध्ये झालेली आणि हा बिल्डिंग 6.75 लाखमध्ये त्यावेळी.
हा हा. हा. अरे.
आणि ज्यांनी बिल्डिंग बांधली आहे, ते कलाकारांचे हात कापले गेले, तसे इथं प्रकार झालेला नाही. ते फक्त ताजमहलला झालेलं आहे, कारण की पुन्हा हिंदुस्थानमध्ये असे ताजमहल नाही झाले.
हा, तिथं झाला होता का? हम्म, हम्म.
ते ताजमहल आहे, हा मिनी ताज.
हा हा हा. हा, मिनिट.
आता वरनं जाऊन दर्शन घेऊन परत तुम्हाला पण सांगतोय.
हा, झाला का? संपलं?